किती असतील, शंभर दीडशे लोक होते, परंतु सगळ्यांनी एकच विनंती केली की कोणत्याही परिस्थितीत माघार घेऊ नका. तुम्ही आज आलाय आमच्याकडे, पण आमच्या चर्चा आठ दहा दिवस चालू आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जी संधी आली आहे, संधीला सोनं करण्यासाठी आम्ही सगळेजण आपोआप तयार आहोत, धार लावून अगदी बसलेलो. त्यामुळे तुम्ही माघार घेऊ नका, एवढंच करा, बाकीचं आमचं काम आम्ही करू. प्रत्येक ठिकाणी असंच बोललं जात आहे, जनरल सुद्धा फोन मला तसेच असतात. आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार, आपल्या म-, माणसाला मतदान करण्याचा अधिकार हा मतदाराचा अधिकार आहे, तो बजावण्यासाठी आणि त्यांना योग्य संधी देण्यासाठी ही निवडणूक अख्ख्या राज्यातली प्र-, महत्त्वाची निवडणूक, लोकशाहीची मूल्य जपणारी निवडणूक आणि चमत्कार काय करू शकतात लोकशाहीमध्ये लोक त्याचं एक उदाहरण म्हणून सुद्धा देशात चर्चिली जाणारी ही निवडणूक होईल. कारण वाराणसी जिंकली किंवा अमेठी जिंकली त्यावेळेस मोठं संघटन होतं भाजपचं. इथे आता माझ्याकडे संघटन काही नाही, मी इंडिपेंडंट आहे, एकच संघटन आहे माझं, पवार विरोध, आणि त्या पवार विरोधासाठी ठाम पाय रोवून उभे राहणे आणि लोकांना मतदानाची संधी देणे. आणि म्हणून निश्चितपणे गावागावातून ही क्रांती होईल. तरुण मंडळी हातात सर्व पक्षाचे लोक, ज्यांचं ज्यांचं म्हणजे सद्विवेक बुद्धी जागृत आहे ना, तो प्रत्येक जण म्हणतो की चाळीस चाळीस वर्ष आम्ही यांना का मतं द्यायची, काय आमच्यासाठी केलेलं आहे. बारामतीमध्ये तीच अवस्था आहे अर्ध्या बारामतीची. पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, हडप, तुमचा दौंड हे तर राहिलं बाजूलाच, इथे तर काहीच केलेलं नाही. आणि त्यामुळे लोकांची इच्छा आहे माझ्या मते स्पोर्टिंगली एवढा आकंड तांडव न होता लोकांचा कौल घेतला पाहिजे. काही जो असेल तो कौल स्वीकारायला तिघांनी तयार असलं पाहिजे.
बापू, तुम्ही सातत्याने भूमिका मांडताय की दोन्ही पवारांना पाडा, पण जास्त करून तुमचा अजित पवारांवर जास्त रोष पाहिला.
नाही नाही असं काय, दोन्ही पवार मुख्यमंत्री चार वेळा होते पवार साहेब मोठे. काय झालं ते एकोणतीस गावाच्या बारामतीतल्या तरी पाणी मिळालं का? मी आमदार झाल्यानंतर भांडण तंटा करत दोन हजार नऊ पासून दोन हजार बारा पर्यंत पुरंदर उपसा पूर्ण करून घेतली. साडे चौदा हजार पंधरा हजार हेक्टरला पाणी गेलं. आज कल्याण झालंय माझ्या पुरंदरचं. गुंजवणीचं धरण एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत राष्ट्रवादीची, शरद पवारांची, अजित पवारांची सत्ता होती, जलसंपदा खातं होतं, उपमुख्यमंत्री पद होतं. मग त्यांनी ते गुंजवणीचं धरण मी मंत्री झाल्यावर जे दोन वर्षात पूर्ण करू शकलो ते अजितदादांनी का केलं नाही? त्यामुळे एक्झिक्युटिव्ह पदावर असताना सुद्धा आमच्यावर अन्याय केला, त्यामुळे त्यांच्यावर जरा राग आहे. पण त्याच्याबरोबरीने पवार साहेबांनी सुद्धा जेव्हा कधी आम्ही भांडणं केली, सासवडला पाणी आम्हाला कधी मिळालं जेव्हा दीडशे लोक जेलमध्ये गेले आणि जलसंवाद समाधी आंदोलन शिवसेनेच्या तत्कालीन सर्व कार्यकर्त्यांनी केली, त्यावेळेस पिण्याचं पाणी मिळाले. त्यामुळे काय त्यांनी दिलं एवढं आम्हाला सांगावं त्यांनी. त्यामुळे भोरला तीच अवस्था आहे, दौंडला तीच अवस्था आहे, इंदापूरला तीच अवस्था आहे आणि पुरंदरला तीच अवस्था आहे. त्यामुळे हे मतं मागायला कुठच्या बेसवर जातात तुम्ही? पुरंदरला माझ्याकडे कुठ